नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रॉसपट्टी तयार करण्याची एक योग्य पद्धत पाहणार आहे. जेव्हा आपण अस्तरची क्रॉसपट्टी तयार करतो त्यावेळेस पहा एकदम सुळसुळीत असा कपडा असतो. त्यावेळेस काय होतं की आपण जेव्हा ब्लाऊजला जोडतो त्यावेळेस इथं फुगा वगैरे येतो. तर त्यासाठी आपल्याला कशी क्रॉसपट्टी तयार करायची आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. आता पहा, जेव्हा तुम्ही सगळेजण असेच करत असतील, जेव्हा तुम्ही क्रॉसपट्टी काढता त्यावेळेस अशा अस्तरच्या दोन आणि मेन फॅब्रिकच्या दोन अशा दोन क्रॉसपट्टी तुम्ही कटिंग करून घेत असाल. परंतु जेव्हा सुळसुळीत कपडा असतो त्यावेळेस काय करायचं आहे पहा, एकाच क्रॉसपट्टीसाठी एक अस्तरची क्रॉसपट्टी नाही वापरायची, तर अशा दोन क्रॉसपट्ट्या ज्या आहेत त्या आपल्याला अस्तरच्या घ्यायच्या आहेत आणि एक मेन फॅब्रिकची घ्यायची आहे. तसंच दुसरी सुद्धा क्रॉसपट्टी तयार करताना अशाच दोन क्रॉसपट्ट्या आणि मेन फॅब्रिकची एक क्रॉसपट्टी, म्हणजे टोटल अस्तरच्या किती झाल्या चार आणि मेन फॅब्रिकच्या दोन, अशा टोटल आपल्याला सहा क्रॉसपट्ट्या काढायच्या आहेत. तर पहा इथे मी ह्या दोन अशा क्रॉसपट्ट्या घेतलेल्या आहेत. काय होतं अशा पद्धतीने जेव्हा आपण क्रॉसपट्टी काढतो, तयार करतो, मी जी पद्धत सांगणार आहे त्याप्रमाणे काय होतं की एकदम परफेक्ट फिनिशिंग सुद्धा येतं आणि खूप छान अशी आपल्याला क्रॉसपट्टी लावता सुद्धा येते. क्रॉसपट्टी लावताना तुम्हाला कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता या इथे पहा, हा ब्लाऊज पीस जो आहे तो सुळसुळीत असा आहे आणि हे जे कापड आहे हे जास्त सुळसुळीत नाहीये, परंतु तरीसुद्धा मी याला अशा क्रॉसपट्टे लावते कारण खूप छान फिनिशिंग येतं. आणि असा जेव्हा कपडा असतो पहा तेव्हा पहा काय होतं, फुगतो हा कपडा, असा तिरका वगैरे झाल्यामुळे काय होतं, क्रॉसपट्टी फुगल्यासारखी किंवा अशी सुरळी पडल्यासारखं होतं. हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना येत असेल, तर त्यासाठी मी आता जे जसं सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्ट्या काढून घ्या. आता ही तयार कशी करायची, आता पहा हा जो कपडा आहे तो सरळ आहे आणि इथे इकडे उलटा कपडा आहे मेन फॅब्रिकचा. तर सरळ कपड्यावरती एक क्रॉसपट्टी ठेवून घेतली आणि ही क्रॉसपट्टी दुसरी जी आहे ती याच्या खाली, म्हणजे एक अस्तरची क्रॉसपट्टी, मेन फॅब्रिकची क्रॉसपट्टी आणि परत अस्तरची क्रॉसपट्टी अशी आपल्याला घ्यायची आहे. आता ही शिवताना पहा काय करायचं आहे, हे अस्तरच्या क्रॉसपट्टीचे दोन्ही टोकं असे एकावरती एक असे ठेवायचे आणि ही मधली आपली मेन फॅब्रिकची अशी पकडायची आणि पहा एक शिलाई देऊन घ्यायची. आता इथे आपण शिलाई देऊन घेऊया. तर पहा इथे कपडा कोणताही सुटला नाही पाहिजे अशी आपण इथे शिलाई द्यायची आणि व्यवस्थित असा पकडायचा आहे.
आता हे आपण कट करून घेऊया. आता पहा इथे हे सरळ कपडा आहे, कारण मी पहा या क्रॉसपट्टीवरती मार्किंग केलेलं. आता हा कपडा जो आहे सरळ आणि उलटा असा समजणार नाही पटकन, म्हणून मी काय केलेलं, उलट्या बाजूला जी क्रॉसपट्टी लावणार आहे त्यावरती मी असं मार्किंग करून घेतलं, ज्या जेणेकरून आपल्याला समजेल की ही उलटी बाजू आहे. आता इथे लावल्यानंतर ही सरळ बाजू आहे, या सरळ बाजूवरची क्रॉसपट्टी आपल्याला अशी फोल्ड करायची इकडे आणि यावरती दाबटीप द्यायची आहे, हे लक्षात घ्या. ही सरळ बाजू आहे. अजून एकदा मी सांगते, अशी आपली शिलाई देऊन झाली की अशी क्रॉसपट्टी होणार. इकडे एक क्रॉसपट्टी, इथं मधी मेन फॅब्रिक आणि इथं एक. तर हा सरळ भाग आहे, याच्यावरची जी क्रॉसपट्टी आहे ती अशी फोल्ड करायची, थोडीशी नकाने अशी प्रेस करून घ्यायची आणि यावर एक दाबटीप देऊन घ्यायची. तर पहा हे अशा पद्धतीनं तयार झालं. तयार झाल्यानंतर हे असं करायचं. आता हा उलटा जो भाग आहे तो आता आपण स्टिच करून घ्यायचा आहे, मेन फॅब्रिक बरोबर जोडून घ्यायचा. तर पहा अशा पद्धतीने ही आपली क्रॉसपट्टी तयार झाली. आता हे जे एक्स्ट्रा मेन फॅब्रिक आहे ते आपण कट करून काढायचं. अशा पद्धतीने मेन फॅब्रिक कटिंग केलं की पहा इथून मधून आपण अशी फोल्ड करायची, अशी बरोबर. फोल्ड केल्यानंतर कुठे कपडा कमी जास्त आहे का हे पाहायचं आहे, बरोबर असं फोल्ड करायचं.
तर पहा अशी ही आपली एक क्रॉसपट्टी तयार झाली. अशाच पद्धतीने मी दुसरी सुद्धा क्रॉसपट्टी तयार करून घेतलेली आहे. तर इथे पहा ही क्रॉसपट्टी दुसरी मी तयार केलेली आहे. तर पहा हा कपडा कुठेही फुगलेला वगैरे नाहीये आणि एकदम छान असं फिनिशिंग येतं, कुठेही गोळा वगैरे होत नाही आणि दिसायलाही खूप सुंदर अशी दिसते आणि बसताना सुद्धा एकदम छान अशी फिनिशिंग सहित बसते. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा क्रॉसपट्टी तयार करा. आता या इथे पहा हा वरचा भाग जो आहे तो मी तयार करून घेतलाय आणि ही क्रॉसपट्टी आपण तयार करून जी घेतलेली आहे ती जोडून दाखवणार आहे. एकदम छान असं फिनिशिंग येतं, तुम्ही पाहू शकता. इथे ही कटोरी जी आहे त्यावरती ही अशी क्रॉसपट्टी ठेवायची. थोडंसं टोक जे आहे ते पहा पुढं असं एक्स्ट्रा ठेवायचं. पहा इथे वरती असं टोक एक्स्ट्रा आलं पाहिजे. परत आपण हे असं हे मधला भाग जो आहे तो गुंडाळायचा आणि परत ही अस्तरची क्रॉसपट्टी जी आहे ती आपली जी पहिली क्रॉसपट्टी आहे त्याच्यावर त्याच्यावरतीच अशी ठेवायची. आणि पहा हे असे तिन्ही पार्ट जे आहेत ते जोडून घ्यायचे. इथं मी लॉक करून घेतलं. आता हे तिन्ही पार्ट जे आहेत ते पहा मी असं एकमेकावर व्यवस्थित ठेवून असं शिलाई देणार आहे. आता आपण डबल शिलाई देऊन घेऊया. हे टोक जे आहे ते कट करून काढायचं. आता इथून मधून आपण हा भाग जो आहे तो असा बाहेर ओढायचा. इथे पहा मी अगदी व्यवस्थित असं दाखवते. तर इथे पहा असं थोडंसं नकाने प्रेस करायचं तर पहा इथे फिनिशिंगसुद्धा किती छान असं क्रॉसपट्टीला आलेलं आहे. पहा आता इथे सुद्धा पहा एकदम व्यवस्थित अशी ही क्रॉसपट्टी आहे. इथला भाग असा वरती सुद्धा येतो कधी कधी, तर तो सुद्धा आलेला नाही. आणि क्रॉसपट्टी पहा इथं किती छान अशी बसलेली आहे. म्हणूनच अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी कोणतंही ब्लाऊज असो अशा पद्धतीने क्रॉसपट्टी तयार करायची. आणि आपण इथं क्रॉसपट्टी लावताना काय केलं तर हे टोक आहे ते एक्स्ट्रा ठेवलं आणि शिवून झाल्यानंतर आपण कट केलं, तर त्यामुळे काय होतं एक्स्ट्रा टोक ठेवल्यामुळं हा भाग जो आहे तो तिरका होत नाही. पहा असा तिरका वगैरे होतो हा भाग, तर तो होत नाही, सरळ असा राहतो. म्हणून या पद्धतीने जी क्रॉसपट्टी आहे ती लावायची असते आणि तयारसुद्धा अशा प्रकारेच तयार करायची आहे. तर पहा क्रॉसपट्टीच्या सुद्धा मी छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत त्या तुमच्याशी मी शेअर केलेल्या आहेत. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.